शिवराय मनामनात, शिवजयंती घराघरात हे ब्रीदवाक्य घेऊन शिराळा येथे सालाबादप्रमाणे शिवजन्म पाळणा सोहळा करून शिवजयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शिराळा येथील भुईकोट किल्ल्यावर संयुक्त शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने विविध सांस्कृतिक व स्वच्छता कार्यक्रम घेऊन साजरी करण्यात आली. प्रथम छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी शिवजयंती उत्सव समिती, प्रशासकीय विभाग, विविध सामाजिक संघटना व संस्था यांच्या वतीने किल्ल्याची स्वच्छता करण्यात आली. यानंतर तहसीलदार श्यामला खोत व महिला भगिनींच्या वतीने शिवरायांचा जन्मोत्सव पाळणा गीत म्हणून साजरा करण्यात आला. यानंतर स्वामी विवेकानंद public school Shirala, Raj dance academy, Sadguru माध्यमिक आश्रमशाळा शिराळा, बधिरमुख विद्यालय या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी महिला भगिनींचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमासाठी विद्यमान आमदार सत्यजित देशमुख, युवा नेते विराज नाईक, गटविकास अधिकारी अनिल पोळ, तालुका कृषी अधिकारी, नगरपंचायत मुख्याधिकारी नितीन गाडवे, शिवजयंती संयोजक प्रतापराव पाटील, प्राध्यापक सम्राट शिंदे, मारुती रोकडे, श्रीकांत नलवडे, दिग्विजय पाटील, सत्यजित कदम, अमर खांडेकर, इंजिनियर राकेश कांबळे, सुरेश पाटील, रवींद्र यादव, राज लोखंडे, दत्तात्रय पाटील, गणेश यादव, आकाश कांबळे, पूनम रोकडे, मंगल पाटील, प्राध्यापक मीनाक्षी कदम, ज्योती शिंदे, मनीषा पाटील, रेश्मा कदम, अश्विनी धस, अश्विनी कदम, रोहिणी पाटील, संगीता हाके, प्रीती कदम, काजल शिंदे तसेच तहसीलदार कार्यालय कर्मचारी, नगरपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, मदतनीस वृंद व पंचक्रोशीतील शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.